नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोलंबीचं लीप्तं. त्याच्यासाठी मोठी कोलंबी घेतली आणि मागचा धागा मी काढून टाकला त्याच्यातला. आता आपण ह्याला मसाला लावून घेऊया. मीठ चवीप्रमाणे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या दहा बा दहा ते बारा. तुम्ही ह्याच्यात लसूण अजून जास्त पण घेऊ शकता. हळद अर्धा चमचा, गरम मसाला आहे एक टीस्पून घेतला, जीरे धणे पावडर दोन टीस्पून. तुम्ही अजून कम जास्त नाही तर कमी पण करू शकता. तिखट एक चमचा भर आणि चिंचेचा कोळ टाकून देऊ आपण. आता मिक्स करून घेऊया आता ह्याला व्यवस्थित. ह्याला मसाला लावून झाला आहे तर आम्ही एक ते दोन तास अशीच ठेवणार, त्याला फ्रीजमध्ये टाकून देणार आहे, म्हणजे आपली कोलंबी खराब नको व्हायला. तर मी कोलंबी बनवायला घेते. हे बघा, हे दोन मोठे कांदे मी घेतले आणि एक मोठा टमॅटो. मी ह्याच्यामध्ये दोन टेबल स्पून तेल टाकलेलं आहे. त्याच्यात थोडासा आपण पाव चमचा हिंग टाकूया. तर तेल टाकलेलंच आहे आपलं. आणि तीन चार अशा लसूण पाकळ्या टाकायच्या आपल्याला तेलामध्ये, म्हणजे त्याला वास चांगला येईल. होऊन देते त्याला पाकळ्या. मी दोन कांदे घेतलेत मोठे, तुम्हाला जास्त हवे तर तुम्ही करू शकता. आणि ही कोलंबी ही मसाला लावून ठेवलेली, त्याच्यात हे कांदे टाकून देते.
आपल्याला परतून घ्यायचे चांगले. टोमॅटो चिरून घ्यायचे आता. कांदा थोडा झाला की मग आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो टाकतो, तो पण आपल्याला चांगला परतून घ्यायचा, शिजला पाहिजे टोमॅटो. आपला टोमॅटो आणि कांदा होताना आता ही कोलंबी टाकून देऊ आपण. गॅस थोडा मीडियम ठेवलाय. आपल्याला परतून घ्यायची व्यवस्थित. कोलंबी मोठी आहे त्याच्यामुळे शिजायला वेळ लागेल त्याला. आपली कोलंबी परतली गेली आहे. आता ह्याला पाणी सुटलेलं आहे म्हणून त्याला आता थोडं मीडियम करते. असं वाटलं तर मग आपण वरनं थोडंसं पाणी टाकू त्याच्यामध्ये. आता मी ह्याला झाकून देते. आपल्याला जवळ अर्धा तास लागेल शिजायला. आपलं कोलंबीचं लीप्तं तयार झालेलं आहे. तर हा कोलंबीच्या लिप्त्याचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.